भाजपला आणीबाणीवर बोलायचा अधिकार नाही, त्यांच्या एकाही माणसावर ईडीची कारवाई का झाली नाही? माजी मंत्री बच्चू कडूंचा हल्लाबोल. एकही ईडीची कारवाई भाजपच्या माणसावर का झाली नाही, असा सवाल करत ही छुपी आणीबाणी असल्याचं मत प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी व्यक्त केले. ती आणीबाणीची फिजिकली तारीख होती, तुमची छुपी आणीबाणी असल्याचं कडू म्हणाले. ते अमरावतीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आणीबाणीचं समर्थन आम्ही करत नाही, पण ज्यांनी आणीबाणीवर लेख लिहिला त्यांना मला सांगायचं आहे की सौ चूहे खाके बिल्ली चली हज को, तो ये गलत है, असं म्हणत बच्चू कडू यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली. भाजपला आणीबाणीवर बोलायचा कोणताही अधिकार नाही, तो त्यांनी गमावला आहे. भाजपची आणीबाणी छुपी आहे, ती निषेधार्ह असल्याचं कडू यांनी म्हटलंय. तसेच एकही ईडीची कारवाई भाजपच्या माणसावर का झाली नाही असा सवाल करत कडू यांनी भाजपवर जोरदार टीका केली आहे. भाजपमध्ये एकही भ्रष्टाचारी नाही का? सर्व हरिश्चंद्राची औलाद आहेत का, असंही कडू यांनी म्हटलं आहे.
आणि आणीबाणीवर लेख लिहिला त्यांना आम्हाला काही सांगायचं आहे. म्हणजे 100 चूहे खाकर अगर बिल्ली हज को या दर्शन को जाती है तो गलत है. तुम्ही काय केलं? एका ईडीची कारवाई भाजपच्या एका माणसावर काय झाली नाही? ही आणीबाणीच आहे छुपी, ती स्पष्ट होती, ते आम्ही पाहतोय फिजिकली असन डायरेक्ट होती, पण तुमची छुपी आणीबाणीचं काय करायचं? अरे तुम्ही विरोधात बोलले तर ईडीमध्ये टाकणार, विरोधात बोललं आंदोलन केलं म्हणजे तुमच्या बँकेचे पदं काढणार, हे छुपी आणीबाणी आहे. तुम्हाला बोलण्याचा अधिकार कोणी दिला आहे? तो अधिकारच गमावला आहे बीजेपीनं.
Bureau report, SBN Marathi, Amravati.